मुख्यमंत्री महोदय समोर बसलेत, पण दुर्दैवाने राजकीय दबावामुळे महानगरपालिकेने कागदपत्रच दिली. आता जर कोर्टाला कागदपत्र मिळालीच नाही तर एवढ्या मोठ्या जागेचा टीडीआर हा भीमजयानीला मिळणार का मिळावा? भीमजयानीने महानगरपालिकेच्या सांगण्यावर केलंय का? उत्तर नाही आहेत.
नमस्कार मित्रांनो, मराठी आवाजमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. दररोज राजकारणातील ताज्या व चालू घडामोडी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा.
भीमजयानी नावाचा मोठा बिल्डर आहे ठाण्यामध्ये. या भीमजयानी नावाच्या बिल्डरनी एक गार्डन केली. ती गार्डन करायला काय हरकत नव्हती, ती त्यांनी स्वतःच्या जागेत केली, पण त्याची गार्डन त्यांनी बनवली आणि तो गेला म्युनिसिपालिटीत की मला टीडीआर द्या. अरे तुला कोणी सांगितलं गार्डन बनवायला? काय तुझ्याकडे ऑर्डर, काही मोजमाप, काही इंजिनियर तिथे गेलेत, काय नाही, पण मला टीडीआर द्या. एक कर्तव्य दक्ष अधिकारी होता संजीव जयस्वाल, त्यांनी सांगितलं अजिबात टीडीआर देणार नाही, तुझा आणि आमचा काही संबंधच नाही, तुला तुला आम्ही ऑर्डरच दिलेले नाही, तू आमच्याकडे मागायला येतो कशाला? त्याच्यानंतर हा गेला हायकोर्टात, पण दुर्दैवाने राजकीय दबावामुळे महानगरपालिकेने कागदपत्रच दिली नाहीत. आता जर कोर्टाला कागदपत्र मिळालीच नाहीत तर एवढ्या मोठ्या जागेचा टीडीआर हा भीमजयानीला मिळणार का मिळावा? भीमजयानीने महानगरपालिकेच्या सांगण्यावर केलंय का? उत्तर नाही आहेत. मुख्यमंत्री महोदय समोर बसलेत, मला माहिती आहे त्यांना हे या प्रकरणातली काहीच माहित नाहीये, काही माहित नाहीये. या भीमजयानी प्रकरणामध्ये चौकशी लावा. तुमच्या खालच्या अधिकाऱ्याने भीमजयानीशी हात मिळवणी करून करोडो रुपयाचा टीडीआर खाण्याचा प्लॅन केलेला आहे, आपण याच्यावर चौकशी लावा. अध्यक्ष महोदय, हा भीमजयानी मी देतो ना. अध्यक्ष महोदय, कुठल्याही शहरामध्ये बस चालवायला काही परमिशन्स असतात ना, काही ऍप्स असतात. असं सिटी फ्लो आणि मायलो अशा दोन बसेस आमच्याकडे चालतात without any licence from the transport department. There is no licence from the transport department. आणि आपल्या साध्या ज्या गाड्या आहेत त्यांना गिराईकच नाही. आपल्या महानगरपालिकेच्या गाड्या लॉसमध्ये जात आहेत आणि या सिटी फ्लो आणि मायलो हे खिसा भरतायत. एकही लायसन्स नाही, त्यांना अधिकार नाही, पण त्यांना कोण पकडत पण नाही. अध्यक्ष महोदय, हा धक्कादायक प्रकार ठाण्याच्या मेन रोडवर चालू आहे.
तुमची स्वतःची महानगरपालिकेची ट्रान्सपोर्ट सिस्टीम आहे, त्या ट्रान्सपोर्ट सिस्टीम वरती हाचा परिणाम होतोय आणि ट्रान्सपोर्ट सिस्टीमचे दिवसेंदिवस उत्पन्न कमी होत आहे, कामगारांना पगार द्यायला पैसे नाहीत अशी परिस्थिती आली आहे. या सिटी फ्लो आणि माय फ्लो ह्याच्या मागे कोण आहे? कोण तुम्ही कोणाकडे बोट दाखवताय? जरी आरटीओनी काही नोटीस वगैरे दिली तर तो माणूस घेतो आणि खाली टाकून देतो आणि तिथं दररोजचं काम चालू. शेवटच्या मुद्द्याकडे आलो मी. अध्यक्ष महोदय, आमच्याकडे जितो नावाची संस्था आहे, जितो जितो. अध्यक्ष महोदय, आमच्याकडे जे काही येईल ते जितोला जातं. अध्यक्ष महोदय, आमच्याकडे दहा मजल्याची लाखो स्क्वेअर फीटची बिल्डिंग बांधली गेली, एक रुपयाने जितोला देण्यात आली. सामाजिक संस्था आहे, पण अशा अनेक सामाजिक संस्था आहेत. ठाण्यामध्ये जे काही सामाजिक उपयोगासाठी येतं ते सगळं जितोलाच द्यायला पाहिजे असं काही बांध लिहून ठेवले. सगळं जे काय ते जितो. हा कोण आहे जितो? हे बघा, पेपरला छापून आलं, सोळा कोटीचं नुकसान. जर एकंदरीत जितोला दिलेल्या सगळ्या जमिनींचं कॅल्क्युलेशन केलं तर सोळाशे कोटी रुपयाचा भ्रष्टाचार आहे. सोळाशे कोटी रुपयाचा ठाणे महानगरपालिकेने जितोशी हात मिळवणी करून घेतलेला भ्रष्टाचार आहे. द्याला चांगल्या चांगल्या संस्था आहेत. आणा cancer hospital, Tata cancer hospital यायला तयार होतं. तुमच्याकडे जमीन असेल तर जगातल्या चांगल्या चांगल्या संस्था तुम्हाला आणता येतील, पण तुम्हाला हे करायचंच नाहीये.